नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
च्या हत्येमध्ये सक्रिय भूमिका बजावलेल्या दोन माओवाद्यांना अटक केली आहे. अटक केलेल्या महिला माओवाद्यांचा फेब्रुवारी 2025 मध्ये भामरागड येथील मौजाकीर येथे माजी पंचायत अध्यक्ष सुखराम मडावी यांच्या हत्येतही सक्रिय भूमिका होती. महाराष्ट्र सरकारने या माओवाद्यांवर एकूण 8 लाख रुपयांचे बक्षीस ठेवले होते. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा मानला जातो. येथे माओवादी सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलांवर हल्ले करणे आणि इतर प्रकारच्या सरकारी कामात व्यत्यय आणणे यासारख्या देशविरोधी कारवाया करतात. सुरक्षा दलांविरुद्ध अनेक हिंसक कारवायांमध्ये सक्रिय भूमिका बजावलेल्या दोन माओवाद्यांना गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफ यांनी आज दिनांक 05/03/2025 रोजी अटक केली आहे. गडचिरोली पोलिसांच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी 2022 पासून आतापर्यंत एकूण 12 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलिसांना यश आले आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.